Hey guys, welcome to my channel. मी प्राची. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर हाय, मी वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज घेऊन येत असते, जसं की फॅशन, ब्युटी, लाईफस्टाईल, makeup आणि ट्रॅव्हल. तुम्हाला जर या कॉन्टेंटमध्ये थोडंसं जर इंटरेस्ट असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आफ्टर सो लॉंग मी घेऊन आली आहे एक व्हिडिओ. जसं की सगळ्यांना माहिती आहे, प्रचंड उन्हाळा आहे, खूप उकडतंय आणि ह्या गोष्टींमध्ये ना आपण खूप जास्त makeup नाही करू शकत. सो त्याच्या सो तीच गोष्ट लक्षात घेऊन मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे best compact powder. Yes, best आणि affordable सुद्धा. सो माझ्याकडे माझे काही सात कॉम्पॅक्ट powder's आहेत जे affordable पण आहेत आणि प्रचंड सुंदर आहेत, छान कव्हरेज देतात आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस फाउंडेशन लावायलाच पाहिजे असं नाही, तुम्ही फक्त ती कॉम्पॅक्ट पावडर लावू शकता आणि you are good to go. So माझ्याकडे कुठल्या सात कॉम्पॅक्ट पावडर आहेत ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत. सो त्यांना सुद्धा ऑनलाईन शॉपिंग करायची असेल किंवा असे छान छान प्रोडक्टचे रिकमेंडेशन हवे असेल तर त्यांना त्याचा यूज होईल. सो जास्त वेळ न घालवता आपण या व्हिडिओला स्टार्ट करूया. सो सगळ्यात पहिली जी मी तुम्हाला दाखवणार आहे ती आहे ऑलमोस्ट सगळ्यामध्ये बेस्ट affordable compact पावडर, जी तुम्हाला ऑनलाईन फक्त नव्याण्णव रुपयाला मिळते. सो ती आहे एल एटीनची ही कॉम्पॅक्ट पावडर. माझा जो शेड आहे ह्याच्यामध्ये तो आहे झिरो वन पर्ल. एक छान नॅचरल टिंट देतो तुमच्या स्किनवरती. मी असं नाही म्हणणार की एकदमच छान आहे, स्मूथली फिनिश देतं असं नाही आहे. कामचलाऊ प्रोडक्ट आहे. जर तुम्ही कॉलेज गोईंग असाल आणि बिगिनर असाल असाल makeup साठी तर तुम्हाला हे कॉम्पॅक्ट पावडर परफेक्ट आहे. तुम्हाला कुठेही बाहेर जाताना किंवा कॉलेजला जाताना किंवा ऑफिसला जाताना डेली वेअरसाठी हे कॉम्पॅक्ट बेस्ट आहे. ही कॉम्पॅक्ट पावडर तुम्हाला अमेझॉन, नायका आणि पर्पल वर सुद्धा अवेलेबल होणार आहे. बाय the way, सगळ्या गोष्टींची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सो जर तुम्हाला बाय करायचं असेल तर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून बाय करू शकता. नेक्स्ट जी कॉम्पॅक्ट पावडर आहे ती सुद्धा बऱ्यापैकी फेमस आहे, ती आहे फेसेस कॅनडाची वेटलेस स्टे मॅट कॉम्पॅक्ट. ही कॉम्पॅक्ट पावडर तुम्हाला अमेझॉनला वन सिक्स्टी रुपीज मध्ये मिळून जाते. बेस्ट फिनिश आहे, छान नॅचरल ग्लो देतो तुमच्या स्किनला आणि इन्स्टंटली मॅट करते तुमची स्किन. सो खूप जास्त गरमी आहे आणि तुम्हाला क्विक टचअप करायचं असेल तर ही कॉम्पॅक्ट पावडर परफेक्ट आहे त्याच्यासाठी. माझा जो शेड आहे याच्यामध्ये तो आहे नॅचरल झिरो टू आणि ह्याची जी ओरिजिनल प्राइस आहे ती आहे two twenty five, but online तुम्हाला ही ऑलवेज डिस्काउंटमध्ये मिळेल. आणि ह्याची जी पॅकेजिंग आहे ना ती खूप क्लासिक आहे, असं एकदम छान आणि लक्झुरियस वाटते जेव्हा तुम्ही ती कॅरी करता तेव्हा. आणि प्रोडक्ट सुद्धा बेस्ट आहे. कॉम्पॅक्ट पावडर आहे ती आहे इनसाइटची pro professional compact powder. So माझ्या माझा जो शेड आहे याच्यामध्ये तो आहे एम एन सिक्स्टीन. ह्याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात सात शेड येतात. सो तुमच्या स्किनच्या अकॉर्डिंगली तुम्ही जी शेड तुम्हाला हवी आहे ती तुम्ही बाय करू शकता. ही कॉम्पॅक्ट पावडर तुम्हाला फक्त वन ट्वेंटी मध्ये मिळून जाते आणि इतकी छान आहे, म्हणजे इतक्या कमी पैशामध्ये तुम्हाला बेस्ट कॉम्पॅक्ट. आणि बाय the way ह्याच्यासोबत ऍप्लिकेटर येत नाही, हा मी एक्स्ट्रा ऍप्लिकेटर माझ्याकडे जो होता तो मी ह्याच्यात टाकून ठेवलाय. पण ह्याचं जो फिनिश आहे तो खूप स्मूथ आहे, पटकन ग्लाइड होतो तुमच्या स्किनवरती आणि छान फिनिश देतो आणि तुमची स्किन इन्स्टंटली मॅच सुद्धा करतो. सो गरमीच्या दिवसांमध्ये ही कॉम्पॅक्ट पावडर बेस्ट आहे. तुमचं बजेट जास्त नसेल, तुम्हाला कमीत कमी खर्चात कुठली कॉम्पॅक्ट पावडर विकत घ्यायची असेल तर ही तुम्हाला नायका किंवा पर्पल वरती वन सिक्स्टी टू वन ट्वेंटीच्या रेंजमध्ये मिळून जाईल. जसं की सेल चालू असेल त्यावर डिपेंड आहे, पण बेस्ट आहे, नक्की ट्राय करा. आणि फक्त एवढाच ह्याच्या पॅकेजिंगमध्ये एक ड्रॉबॅक आहे की ह्याच्यात तुम्हाला मिरर नाही दिलाय आणि ऍप्लिकेटर नाही दिलाय. सो ती गोष्ट एक थोडी ट्रॅव्हलिंग पर्पजसाठी तुम्हाला ड्रॉबॅक असू शकते, बट ठीक आहे, प्रोडक्ट छान आहे. सो जर तुम्हाला यूज करायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. नेक्स्ट जी कॉम्पॅक्ट पावडर आहे ती तुम्ही बघू शकता, मी ऑलरेडी खूप जास्त यूज केली आहे, ती आहे एन वाय बेची कॉम्पॅक्ट पावडर. ह्याच्यात माझा शेड आहे zero two fair beige. By the way मला सगळ्यांमध्ये बेज शेड जे असतात, बेज नॅचरल किंवा बेज अंडरटोन मधले जेवढे काही स्किन टोन्स आहेत ते माझ्या स्किनला परफेक्टली मॅच होतात. आणि ही जी कॉम्पॅक्ट पावडर आहे ही तुम्हाला पर्पल वरती अवेलेबल होणार आहे आणि ह्याची प्राइस सुद्धा तुम्हाला दोनशेच्या आतमध्ये तुम्हाला मिळून जाते. ह्याच्यात तुम्हाला फुल साईज मिरर दिलेला आहे, सो तुम्हाला पूर्ण तुमचा चेहरा प्रॉपर बघता येतो आणि ह्याच्यात ऍप्लिकेटर सुद्धा असतो. तुम्ही बघू शकता मी ऑलरेडी इतकं संपवलंय हे कॉम्पॅक्ट पावडर आणि मी खूप जास्त प्रमाणात यूज करते. जर ह्या सगळ्यांमध्ये माझं जर बऱ्यापैकी फेवरेट कुठला आहे जास्त तर एन वाय बेचं नाव मी पहिलं तुम्हाला सजेस्ट करेन. आणि अजूनही आहेत जे मी रँकिंग वाईज तुम्हाला दाखवते, बट हे सुद्धा बेस्ट आहे. आणि तुम्ही जर माझ्या शेडचे असाल तर तुम्हाला झिरो टू हा शेड परफेक्टली जाईल तुमच्या स्किनवरती. बाकी आहेत चार कॉम्पॅक्ट पावडर आणि चारही सुद्धा माझे प्रचंड फेवरेट आहेत कारण त्याचं कव्हरेज अप्रतिम आहे. सो सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे ते आहे नायकाची कॉम्पॅक्ट पावडर. येस, सगळ्यांना माहिती आहे, बऱ्यापैकी फेमस आहे, खूप चांगली क्वालिटी आहे, अतिशय उत्तम तुमची स्किन बनवते. आणि मेन गोष्ट ही जी नायकाची कॉम्पॅक्ट पावडर आहे ही थोडी हायर रेंजमध्ये येते, बट जर तुम्ही सेलमध्ये बाय करणार असाल तर ही तुम्हाला आरामात two fifty to three hundred पर्यंत तुम्हाला मिळून जाईल. अकॉर्डिंग तुम्हाला सेलवर लक्ष ठेवायला पाहिजे, जास्त करून फ्रायडेला नायकाचे सेल लागतात. सो तुम्ही फ्रायडेला कुठलेही प्रोडक्ट तुम्हाला नायकावरनं बाय करायचं असेल तर तुम्ही करू शकता. ह्यात सुद्धा तुम्हाला एक ऍप्लिकेटर दिलेला आहे आणि एक फुल साईज मिरर दिलेला आहे. सो ट्रॅव्हलिंगसाठी बेस्ट आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर परफेक्ट आहे. याची शेड सुद्धा मला इतकी छान आहे आणि एवढी स्मूथ आणि फाईन पावडर आहे की पटकन ग्लाइड होते तुमच्या स्किनमध्ये आणि खूप छान. आणि मेन गोष्ट म्हणजे कॉम्पॅक्टमध्ये तुम्ही जर तुमच्या शेडचा मॅचिंग कलर घेतला ना तर तुम्हाला फाउंडेशन लावायची सुद्धा गरज नाही लागत. सो हे होतं आपल्या नायकाचं आणि तुम्ही पॅकेजिंग बघू शकता यार, नायकाचं पॅकेजिंग आहे, ऑब्व्हियसली लक्झुरियस तर असणारच आहे. मी हल्लीच ही ट्राय केली होती, ती होती मायग्लॅमची सुपर सिरम कॉम्पॅक्ट पावडर. तुम्हाला जर माहीत असेल तर मायग्लॅमवरती ना एक रुपयाला प्रोडक्ट मिळतं, म्हणजे वन नाईन्टी नाईन रुपीज तुम्हाला चार्ज होतात तुमचे शिपिंग चार्जेस म्हणून. पण एक रुपयामध्ये तुम्ही खूप सारे प्रोडक्ट्स बाय करू शकता तिथे. सो त्याच्यामध्ये मी ही ट्रायल बेससाठी ही कॉम्पॅक्ट पावडर मागवली होती ही, आणि मी अजून माझे ब्लशेस पण मागवले जे अप्रतिम आहेत, त्याचं सुद्धा रिव्ह्यू मी तुम्हाला लवकरच देईन. पण ही कॉम्पॅक्ट पावडर बद्दल आपण आत्ता बोलूयात. आणि माझा ह्याच्यात जो शेड आहे तो आहे one zero one N cream. मी खूप सारं ऑनलाईन सर्च करून करून हा शेड मागवला होता, पण हा शेड मला परफेक्ट झालेला आहे. कुठलाही ऑनलाईन प्रोडक्ट घेऊन जर असं छान मॅच झाला ना की तो आनंद वेगळाच असतो. आणि look at the packaging, oh my god, इतकं सुंदर गोल्डन व्हाईट पॅकेजिंग आहे, सुपर लक्झुरियस. सगळ्यांमध्ये जर बेस्ट पॅकेजिंग कुठलं असेल ना तर हे आहे असं मला वाटतं. पॅकेजिंग आहे, लक्झुरियस फील देतो तुम्हाला. आणि ह्याच्यात सुद्धा तुम्हाला फुल साईज मिरर दिलेला आहे इथे. आणि हे तुमचं प्रोडक्ट आहे. ह्याची पावडर सुद्धा खूप स्मूथ आहे आणि कुठल्याही प्रकारचं व्हाईट कास्ट नाही देत आणि लगेच तुमच्या स्किनमध्ये मेल्ट होते ही पावडर. सो ह्याचा जी कॉस्टिंग आहे, ओरिजिनल प्राइस ह्याची थोडीशी जास्त आहे, maybe four ninety nine rupees, पण सेलमध्ये ही तुम्हाला कमीमध्ये मिळून जाईल. आणि प्लस जर तुम्ही ते एक रुपयासाठी जर ट्राय करत असाल ना तर त्याच्यात तुम्हाला ही आरामात मिळणार आहे. सो तुम्ही मायग्लॅमच्या साईटवरती जाऊन सुद्धा सर्च करू शकता वन रुपीज प्रोडक्ट, किंवा खूप वेळा तुम्ही जर युट्यूब चॅनल्स खूप बघत असाल ना तर तिथे सुद्धा तुम्हाला ऍडव्हर्टाईज मिळून जाते की buy one product in one rupees. So तुम्ही तिथे क्लिक करून सुद्धा कुठलेही प्रोडक्ट बाय करू शकता. सो ही होती मायग्लॅमची कॉम्पॅक्ट पावडर. लास्ट आणि माझ्या सगळ्यात फेवरेट अशा दोन कॉम्पॅक्ट पावडर आता उरलेल्या आहेत. सो जी सगळ्यात पहिली मी तुम्हाला दाखवते ती आहे कर्व्स अँड लॅशेसची परफेक्ट फिनिश कॉम्पॅक्ट पावडर. ह्याच्यामध्ये तुम्हाला एस पी एफ फिफ्टीन आहे. बाय the way सगळ्या कॉम्पॅक्ट पावडरमध्ये थोडंफार एस पी एफ आहे. सो जर सनस्क्रीन लावत नसाल ना तर तुम्ही फक्त कॉम्पॅक्ट पावडर सुद्धा लावू शकता. आणि कसं ना, कॉम्पॅक्ट पावडर तुम्ही रिटच करू शकता. सो जेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही टचअप करून ते एक एस पी एफ सुद्धा एक लेअर होतं तुमच्या स्किनवरती, जो सन डॅमेज पासून तुम्हाला प्रोटेक्ट करतो. सो हे आहे कर्व्स अँड लॅशेसचं. माझ्या ह्याच्यात जो स्किन टोन आहे तो आहे झिरो थ्री फेअर, सॉरी जो शेड आहे तो आहे झिरो थ्री फेअर.
आणि ह्याचं माझं हे तिसरी डब्बी आहे. I swear मी इतकी वापरली ही कॉम्पॅक्ट पावडर, कारण ह्याचा फिनिश इतका छान आहे आणि ह्याचं कव्हरेज सुद्धा खूप सुंदर आहे. इथे तुम्हाला मिरर मिळतो, पॅकेजिंग सुद्धा छान आहे. बाय the way, निधी कटियारचा हा ब्रँड आहे आणि पर्पलवरती तुम्हाला मिळून जातो. I don't think so नायकावर available आहे, पण पर्पलवरती आणि अमेझॉनवरती तुम्हाला मिळून जाईल. मला लिंक मिळाली तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. बट बेस्ट आहे. याची ओरिजिनल प्राइस टू फिफ्टी आहे, पण सेलमध्ये तुम्हाला आरामात दोनशे पर्यंत हे मिळून जातं. Two hundred to two twenty पर्यंत पकडून चला, पण बेस्ट आहे. जर सगळ्यामध्ये कुठलं ट्राय करायचं तर हे आणि जे मी तुम्हाला आता दाखवणार आहे ते नक्की ट्राय करा. Last but not the least असं आपलं जे लास्टचं प्रोडक्ट आहे ते आहे ऑब्व्हियसली मेबलिनची कॉम्पॅक्ट पावडर. येस, आणि ह्याच्यात माझा जो शेड आहे तो आहे टू ट्वेंटी बेज. ही आहे फिटमीची. ह्याची ओरिजिनल प्राइस बहुतेकांना माहीतच असेल, दोनशे तीस वगैरे आहे, पण ही तुम्हाला सेलवरती आरामात मिळते. ही कुठल्याही स्टोअरमध्ये सुद्धा तुम्हाला आरामात मिळते. सगळ्यात बेस्ट गोष्ट म्हणजे ह्याची ही जी शेड आहे ना, माझा जो शेड आहे ह्याच्यात हा आहे one twenty eight, by the way sorry two twenty नाही, वन ट्वेंटी एट मी घेतलेला आहे. हा शेड थोडा बऱ्यापैकी डार्क वाटला होता, पण जसं मी हा ट्राय केलाय तशी माझी स्किन ही एकदम छान आणि ग्लोईंग वाटायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही डार्क स्पॉट्स आहेत ना थोडेफार, ते हाईड करायला ही कॉम्पॅक्ट पावडर मला हेल्प करते, कारण ही एक शेड, एक नाही म्हणता येणार, अर्धा शेड डार्क आहे माझ्या स्किनला. बट ती जेव्हा तुम्ही अप्लाय करता ॲज अ कॉम्पॅक्ट पावडर तेव्हा तुम्हाला फाउंडेशन, कन्सिलर कसलीही गरज लागत नाही. इतका छान फिनिश आहे याचा. आणि जेव्हा ही सेट होते ना तुमच्या स्किनवरती, सिरियसली असं वाटतं की एक नो makeup makeup लुक केलेला आहे. सो उन्हाळ्याच्या ह्या उकडत्या वातावरणामध्ये मी सांगेन की ही कॉम्पॅक्ट पावडर ही बेस्ट आहे, परफेक्ट आहे. सो या सगळ्यांमधली कुठली जर तुम्हाला एक निवडायची असेल तर मी तुम्हाला मेबलिनची नक्की रेकमेंड करेल. I know खूप जण ऑलरेडी वापरत असतील, पण शेडच्या बाबतीत तुम्ही थोडंसं विचार करून शेड घ्या. जर तुम्ही प्रॉपर शेड घेतली ना तर तुम्हाला बाकी खूप एक्स्ट्रा प्रोडक्ट लावायची सुद्धा गरज नाही लागणार. सो हे होतं माझं लास्ट आणि best compact. So that's it for today's video. I hope तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल, माझे रिकमेंडेशन तुम्हाला आवडत असतील. आवडत असेल तर ऑब्व्हियसली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.